दरवर्षीप्रमाणे यंदाही कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानाच्या वतीने होणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सवाचे पाटपूजन आज शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. मुख्यमंत्र्यांनी विधिवत पूजा अर्चा व आरती करून मंदिर व सभामंडपाचे भूमिपूजनही केले. याप्रसंगी माजी आमदार रविंद्र फाटक, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के, हेमंत पमनानी, प्रकाश कोटवानी, मालती पाटील, भरत चव्हाण, नारायण पवार आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपण चैत्र नवरात्र आहे, या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून चैत्र नवरात्र साजरा केला जातो. देवीचं आगमन या ठिकाणी होत असतं आणि त्याच्या मंडपाचं जे काही भूमिपूजन आहे ते आज या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचबरोबर जो विजयी रथ आहे आमचा त्याचं सुद्धा पूजन आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे.
साहेब, या संपूर्ण महाविकास आघाडीचा जो रथ आहे यावर राज ठाकरे यांचं देखील चित्र असणं अपेक्षित होतं, कारण अजून बोलणी सुरू आहे. काय नेमकं आहे?
हा कच्च्या स्वरूपातला रथ आहे. माननीय राज ठाकरे यांनी अजूनही आपली भूमिका जाहीर केलेली नाही आहे आणि भूमिका जाहीर केल्यानंतर नक्कीच त्यांचा फोटो या ठिकाणी लागणार, तुम्ही चिंता करू नका. राजसाहेबांचं ह्या महायुतीमध्ये स्वागत आहे. ते भूमिका जाहीर करतील गुढीपाडव्याच्या दिवशी असं त्यांनी म्हटलंय आणि त्या ठिकाणी त्यांचा फोटो नक्कीच येणार.
हे रामटेक पोस्टे साहेबांचा हे रथ आहे आणि हे असं किती रथ फिरणार आहे राज्यभरात?
असे असंख्य रथ राज्यभरात फिरणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या ठिकाणी सुद्धा रथ असतील आणि असे असंख्य रथ या महाराष्ट्रात फिरणार आहेत.
कल्याण आणि ठाण्या ही दोन लोकसभाचा अजून काय नेमकं?
होईल, लवकरच जाहीर होईल. काही प्रॉब्लेम नाही आहे, काही अडचण नाही आहे.
ठाण्याची जागा जी आहे शिवसेनेला मिळावी याची आग्रही मागणी आहे.
शिवसैनिक म्हणून नक्कीच आग्रही मागणी असेल आणि महायुतीचा घटक पदाधिकारी, घटक पक्षाचा पण मुख्य नेते जो निर्णय घेतील त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.